नमस्कार मित्रमंडळी, आज आपल्या कोकणामध्ये अ, शेती सर्व कापून झाली आहे. तुम्ही बघू शकता, शेतकरी कंटाळले शेती कापायला, पण लेट झाली आहे कापणी सर्व. आणि जस्ट मी इकडे आता फिरतोय शेतीमध्ये, तर अ, आपला इकडे लहान मुलं इकडे क्रिकेटचं ओरमचं ग्राउंड बनवत आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, पूर्ण लेवल केली आहे त्यांनी सर्व काही व्यवस्थित. त्यांना भेटूया आपण, बघूया काय बोलतायत ते. आपला कोकणी आणि अन्या पण आहे तिकडे. तो बघा ट्रॅक्टर घेऊन उभा आहे, ट्रॅक्टर वगैरे आणलाय. <laughs> आणि हा इथे शुभम म्हणून एक प्लेअर आहे. हा बघा, काय शुभम, <laughs> हा बघा, हा एक प्लेअर आहे. आणि दोन तीन जण ते पाणी वगैरे आणायला गेले आहेत, ते सर्व तयारी करताय. हा बघा, हा कोकणी अन्या. आणि पीच बघा मस्तपैकी नांगरून घेतलाय. हे बघा,
ए तुमच्यात फोन लाव बघ.
पूर्ण लेवल करताय. आणि इथे कोकणी आणि हा बघा,
मागे राव अनुषा.
हा बघ, हे पूर्ण असं फुल ओरमचं ग्राउंड बनवणार आहे.
येताना घेऊन
कारण की आता शेती संपल्यावर अं, इकडची जे क्रिकेट प्रेमी आहेत ते मोस्टली इकडे आपलं क्रिकेटचं जे मनोरंजन आहे ते इकडे करतात.
पाणी सोडलंस ना,
आपलं आपल्या जमलंय तर आपण इकडे येऊया क्रिकेटचे मॅच वगैरे बघायला.
ए तुसन्या मागे राव हा ना असलो तो.
तुम्ही बघू शकता, हे बघा पाईपची अरेंजमेंट चालली आहे. ते बघा तिकडून पाईप घेणार तिकडे. या ग्राउंडवरती पूर्ण लेवल वगैरे सगळं करणार आहे. मॅच चालू झाल्यावरती आपण नंतर येऊया, भेट घेऊया या ग्राउंडवरती. हा बघा, कोकणी आल्याने पूर्ण ट्रॅक्टर वगैरे पूर्ण घेऊन आले. ते बघा इकडे. ठीक आहे, तर मॅच बी चालू झाल्यावरती.
तुसन्या ते गुट्टा आता बघ.
आणि एक मोठं हत्यार आणलं आहे इकडे, सगळ्यात भारी माझं आवडतं हत्यार आहे ग्राउंड लेवल करायसाठी. एम आर एफ ब्रँडचं बॅट आहे. याला काय बोलतात रे, बुरवना. हा बघा बॅट, <laughs> ही बॅट बघा, ही आहे बुरवणा बोलतात, लेवलिंग. एम आर एफच्या पुढची एकदा एक नंबरची लेवलची बॅट आहे ही. ही बघा, बॉल लागला की ग्राउंडच्या बाहेर बोलतो. आणि ठीक आहे, हे सर्व आहे इकडे अरेंजमेंट चालली आहे जोरात. तर आपण चालू झाल्यावरती मग तुम्हाला आपण भेटूया, जे काय ते कोकणातलं आपण क्रिकेट मजा घेऊया. Thank you. Kokani Raja चॅनलवरती आपलं स्वागत आहे. Thank you.